जिच्या पोटात तू 9 महिने वाढलास तिच्यावरच तू पाईपने वार केलास. ही घटना एक खून नाही, ही आहे मायेची हत्या. आणि आज आपण पाहणार आहोत बीड जिल्ह्यातील एका गावात ही घटना घडलेली धक्कादायक कथा, जेथे एका मुलाने आपल्या आईचा जीव घेतला. जर तुम्हाला समाजात बदल घडवायचा असेल, अशा बातम्या लोकांपर्यंत पोहोचवायच्या असतील तर आमच्या चॅनल धैर्यशील टाइम्सला subscribe करायला विसरू नका. तर पाहूयात, बीड जिल्ह्यातील धारूर तालुक्यातील तरनळी गावात ही एक घटना घडलेली आहे. शांत दुपार होती. स्वर्णमाला बांगर नावाची महिला आपल्या घरासमोर शांतपणे बसली होती. तिथेच तिचा मुलगा आला, दत्ता बांगर. अचानक घरात गेला, लोखंडी पाईप घेऊन आला आणि आईवर जोरदार प्रहार केला. आईचा लहान नातू बाजूलाच बसलेला होता, पण त्या दत्ताचा इतका रागाचा विस्फोट झाला की त्याने आईच्या डोक्यावर, अंगावर इतका जोरदार प्रहार केला तर बाजूला बसलेली तिची भाऊजाई होती, तिला पण त्याने जीव मारण्याची धमकी दिली. रक्तबंबाळ अवस्थेत स्वर्णमाला बांगर यांना अंबाजोगाई येथील रुग्णालयात नेण्यात आलं. डॉक्टरांनी उपचार सुरू केले, पण एवढी दुखापत गंभीर होती की त्या वाचू शकल्या नाहीत. आई जिने जन्म दिला त्याच लेकराच्या हातून ती मरण पावली. या घटनेनंतर पोलिसांनी दत्ता बांगर याला अटक केली. न्यायालयात हजर केल्यानंतर त्याला 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. त्याच्या बहिणीने माध्यमाशी बोलताना सांगितलं की तो आधीपासूनच इतका त्रास देत होता, चुलत्यालाही मारहाण केली होती. त्यामुळे आता जर तो तुरुंगातून सुटला तर वडील आणि आई इतर घरच्यांचा तो नक्कीच जीव घेईल. त्याला फाशीची शिक्षा द्या अशी मागणीही कुटुंबाने केली आहे. आई जिचं संपूर्ण आयुष्य मुलासाठी असतं, ती उपाशी राहती पण मुलाचं तोंड भरलेलं पाहती. ती स्वतः झिजती पण त्यांना शिकवती, घडवती. आजची पिढी फक्त मोबाईल, इंटरनेट आणि रागाच्या झटक्यात इतकी अंध होते की माणुसकीला हरवते आहे. हे फक्त बीडमधलं प्रकरण नाही, ही आपल्या समाजाची ओरड आहे.
कुटुंबात संवाद वाढला पाहिजे, मोबाईल आणि व्यसनावर नियंत्रण हवं, मानसिक आरोग्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आईवडिलांवर प्रेम आणि आदर हा दिलाच पाहिजे. ही बातमी ऐकून तुमचं जर मन हेलावलं असेल तर एकदा तरी आज तुमच्या आईच्या गळ्यात हात टाकून सांगा, आई तूच माझं सर्वस्व आहेस. Dhairshil Times अशाच घटना आणि प्रेरक कथा आणि सामाजिक सजगता वाढवणाऱ्या बातम्या तुमच्यासमोर आणत राहील. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या माते समान महिलांसाठी एक जागरूक समाज घडवण्यासाठी कमेंट्स करून आपली भावना नक्की नक्की व्यक्त करा. लेखिका उर्मिला चव्हाण, संपादन Dhairshil Times टीम.